नमस्कार मंडळी,
शी स्वामी शिवाचा
समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ. चला तर आम्ही करतोय नाश्ता. काय लपवलं शिव? काय लपवलं? मया दे. Thank you. आम्ही करतोय नाश्ता. चला तर नाश्ता करूया. आमची मॉर्निंग झालेली आहे. हो, ओके. आणि जे आपलं चॅलेंज होतं वन मंथचं फेबचं, ते पण मी कंप्लीट केलेलं आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही बघितलाच असेल. आणि आता आज आहे फर्स्ट मार्च आणि आ एक मिनटं, तर मी कंटिन्युएशनमध्ये ब्लॉग ब्लॉग चालू ठेवते आहे. आणि बघूया तर आज पण काय धमाल मस्ती होते ती आणि काय डिश वगैरे खायला मिळते का आज नवीन. आंघोळ करून झाले, शिव मस्तपैकी खेळलाय खाली सगळ्यांसोबत. आणि आता आलोय आम्ही कुठे? मामाकडे. आणि काय खातो शिव? ओहो, लाया खातो. काय खातो? लाया. कुणी दिल्या? कुणी दिला तुला?
नाही
मी नाही दिला, मग मला दे. Thank you. Thank you. Shiv लागलेला आहे खेळायला. वो सिक्स, हळू हळू गेला. हा बघा, आला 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 आला. चलो आता मी कुठं कशी मारू? तिकडं हो, पाठी हो, मारो.
मी वरती मी वरती
ओ किधर है, किधर है, किधर है? पकडा पकडा पकडा. वो
हम्म.
Go back side, go back side.
मी वरती वरती वरती
तिकडे हो, पाठी हो, पहिला बॅक साईडला जा. हम्म.
ती चप्पल पायान त्या दरवाज्यात ठेव सोनूच्या.
अरे मारो ना यार, गेल
ओ no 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 no.
Bat ball. कशा गेला तिकडे?
Mamma six मार, जोरात सिक्स मार.
हो घे सिक्स.
ओ my God. Mamma two two six.
अरे पकड पकड पकड, मारो. सोनू नाही ना घरात?
सोनू मामा एका विचार खेळायला या.
आवट. ओ सिक्स. ओ हो, मारो.
ओ my God.
आईला विचार लागलं मग साईड लाव ना.
नाही लागलं.
बॅट कशी पकडायची? बाबांनी कशी दाखवले बॅट पकडायची? कशी दाखव? अशी अशी नाही पकडत बॅट, नीट पकड. एक हात खाली, एक हात वरती. हो, बॅट तुटून जाईल मात्र अशी. ए मारो भेंडी, मारो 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 मारो.
घे.
पकया. आता पंपावर मारू.
ए ना. ए कॅटला लागलं. आई, गुडघा शेकला गेला.
बाय जरा.
शिवाला मामाकडून आणि चाललोय आम्ही कुठे कुठे चाललोय शिव? पळाला.
गाडी घेऊन येतो.
चाललोय आम्ही मार्केटमध्ये. आपला kokan बाजारचा मेला लागलेला आहे तिथे, तर तिथेच चाललोय. बघूया आता तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये दाखवेनच व्हिडिओमध्ये काय काय स्टॉल आहे तिथे आणि काय काय गेम आहेत खेळायला आणि शिव किती काय enjoy करतो ते पण बघू आपण. शिव जायचं आपण? जायचं? चला चला तर निघूया आणि बघूया. बघा कसं मस्ती करत चाललाय. हाय रस्त्याने तरी शांतता आहे. <laughs> चल थांबायचं नाही. कप कप कप.
बघा म्हणजे डायरेक्ट फोटो काढून लगेच.
तो कुठे गेलाय? का त्याला आणत्या? काय आहे, कसं आहे? मग इथं गेम खेळतोय बघा. ते बघ काय पाहिजे ते बघ. हा ते बघ, तो बघ बॉल घेतोय तो बघ. हे हा आता मान. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. तुझं गॉगल कुठे टाकला? गॉगल कुठे टाकलास? गॉगल.
ओम गण गणपती नमः. जय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज सुस्वागतम, रसिको सुस्वागतम.
गेले सगळे कोमात भेंडी.
L I C L I C हे असंच येईल इकडं. अरे रिक्षाचा टायर आहे खाली. अरे
हे हे ना त्यांच्या ना पाचचं बंटी
मंचुरियन मंचुरियन बाहेर येईल. कोणी कोणी मंचुरियन खाल्ले?
गेले तर अर्धे कोमात गेले, तर जे शांत आहेत ना ते सगळे कोमात. ती बघ ती झोपली. जा ना.
नाही नाही बंद आहे बघ, खाली खाली येते बघ. बंद बंद. अरे असला गोल गोल फिरवला जरा. हा हेलिकॉप्टर उतरला खाली.
हे आणलेले आपण पिकॉक kokan बाजारातून, किती मस्त वाटतात. वाव. <laughs> आणि आता आम्ही जेवतो ना शिव, जेवतो. आताच घरी आलो, मस्त फ्रेश झालो आणि आता जेवणार. मेथीची भाजी आणि भातू खाणार ना शिव. हे काय हे काय हे काय काय काय. चला तर जेवून घेऊया. बलूनला बघा शिवने कुठं टाकलाय आणि त्याला चिडवतोय आता कशा जाणार.
<laughs> सिट डाऊन बोल त्याला, सिट डाऊन. असू दे, एक जेवून जा. ए पंख्याला लागेल, फॅनला लागेल मम्मा. ठेव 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 टेबलमध्ये, वियान घेऊन जाईल. अरे तुटून जाणार फॅनमध्ये. टेबलमध्ये टाक, वियान घेऊन जाईल. खाली खाली. हा हा टायगर नीट ठेव. हा धर. जाणार. जेवल्यानंतर मस्त असं स्वीट डिश आईस्क्रीम. हा बघा. शिव काय खातो? ए शिव काय खातोस सांग. एवढा बिझी की त्याला सांगायला पण टाइम नाही आहे. आणि तसाच आपला हा दिवस पण इथेच संपतोय आणि भेटूया आपण नेक्स्ट डेमध्ये. सगळ्यांना गुड नाईट. शिव खाल्ल्याशिवाय काय बोलणार नाही. बोल गुड नाईट. <laughs> अरे गुड नाईट बोल. चला तर भेटूया नेक्स्ट डे मध्ये.